नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महान मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीवर अतिशय सोपे आणि सुंदर चारोळ्या. चला तर मग वेळ न करता सुंदर चारोळ्या जाणून घेऊया. नंबर एक, भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. नंबर दोन, स्वराज घडवले शिवबांनी मावळे होते साथीला. स्वराज घडवले शिवबांनी मावळे होते साथीला. गर्व कधी नाही जातीचा, गर्व कधी नाही जातीचा, कारण अभिमान आहे या मातीचा, कारण अभिमान आहे या मातीचा. नंबर तीन, शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिव छत्रपती, अवघ्या जगाचा शिव छत्रपती. नंबर चार, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. नंबर पाच, एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक नेता जो लोकहितासाठी झटला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला. नंबर सहा, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मानावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मानावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिव छत्रपती. नंबर सात, आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण तीनशे पन्नास वर्षानंतर ही रयतेच्या मनात राहणं हा कर्माचा भाग आहे, हा कर्माचा भाग आहे. नंबर आठ, सह्याद्रीच्या रांगावरती सदा मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगावरती सदा मुघलांच्या नजरा, बोट छाटली त्यांची, बोट छाटली त्यांची, त्या शिवबांना माझा मुजरा, त्या शिवबांना माझा मुजरा. नंबर नऊ, ज्यांची गरुडाची नजर, ज्यांची गरुडाची नजर, माता भगिनीबद्दल आदर, प्रत्येकाच्या मनात केलं घर, ते छत्रपती ज्यांचा कायम आदर. नंबर दहा, एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामाची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊची, कारण त्यांना साथ होती भवानी मातेची आणि आई जिजाऊची. नंबर अकरा, राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान. जगती तुम्हीच छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान. जगती तुम्हीच छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान. नंबर बारा, प्रजेला ज्यांनी समजले मायबाप, शत्रूचा झाला थरकाप.
प्रजेला ज्यांनी समजले माय बाप, शत्रूचा झाला थरकाप. स्त्रीला दिला मातेचा सन्मान, छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. छत्रपती शिवरायांचा आहे आम्हाला अभिमान. नंबर तेरा. शरीर माणसाचे काळीज वाघाचे, शरीर माणसाचे काळीज वाघाचे, हीच तर त्यांची अदा आहे. म्हणूनच तर अवघा महाराष्ट्र माझ्या शिवबांवर फिदा आहे. म्हणून तर अवघा महाराष्ट्र माझ्या शिवबांवर फिदा आहे. नंबर चौदा. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला. शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. शिवरायांसारखे दैवत लाभले महाराष्ट्राच्या मातीला. नंबर पंधरा. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. नंबर सोळा. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्यां भल्यांची मती. स्त्रियांचा सन्मान, जिजा माऊलीने जन्म दिला सर्व माऊलांना, शिवबांचा अभिमान, शिवबांचा अभिमान. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला ह्या सोप्या चारोळ्या आवडल्या असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्हाला याच चॅनलवर शिवजयंती निमित्त सोपे मराठी भाषण, हिंदी भाषण मिळेल. धन्यवाद.